लग्नाची बेडी या मालिकेच्या 23 एप्रिलच्या भागामध्ये शकुंतलाचा नोकर तिला सांगत असतो, हे बघा, इथे ना मॅडम ना सगळं साफ लागतं, सगळ्या गोष्टी धुवून घ्यायला लागतात. सिंधू म्हणते, म्हणजे साखर मीठ सगळं धुवून घ्यायचं? यावरती तो सांगतो, अहो नाही, म्हणजे किचन कट्टा भांडी वगैरे सगळं जेवण करताना धुवून घ्या. यावरती सिंधू म्हणते, हो हो, तुम्ही काहीच काळजी करू नका आणि अजून काही फरमाईश असेल तर सांगा. यावर तो सांगतो, मॅडम ना फार काही तिखट गोष्टी आवडत नाहीत. सिंधू म्हणते, ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, मी सगळं जेवण मॅडमना जसं हवे तसं करेन. असं म्हणत सिंधू आता लगेचच तिची शोध मोहीम सुरू करते. काही कुठे धागादोरा मिळतोय का, शकुंतलाच्या विरुद्ध काही पुरावा मिळतोय का हे शोधत असते. तोपर्यंत शकुंतला फोनवरती बोलत असते. तिने मधुला कॉल लावलेला असतो आणि काय मधुराणी मॅडम, बोला की काय खबरबात कळली का? तुम्ही आम्हाला काही खबरबात कळवलीच नाहीत, म्हणजे तुम्हाला स्वतःला सिद्ध करायचंय की नाही? मधू म्हणते, तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला खबरबात देतच राहीन. यावरती शकुंतला म्हणते, वेळेत द्या म्हणजे झालं, उगाचच या सगळ्यामध्ये उशीर करून आम्हाला हे करू नका, तुमचं जे गुपित आहे ना ते फोडायला भाग पाडू नका. असं म्हणत ती मधूला एक प्रकारे धमकीच देते. मधू विचार करते, आता काय करू, इकडे आड आणि तिकडे वीर. शकुंतलाने आपलं सगळं ऐकलेलं आहे, आपलं गुपित फुटलेलं आहे आणि जर आपण तिची मदत नाही केली तर आपलं काही खरं नाही. तोपर्यंत सिंधू आता इकडे शकुंतलाच्या रूममध्ये काहीतरी शोधाशोध करत असते. तितक्यात शकुंतला येते आणि काय ग, तू रूममध्ये काय करतेस? सिंधू म्हणते, काही नाही, अहो ही पुरणपोळी आणली होती, तुम्हाला पुरणपोळी आवडते ना म्हणून तुमच्यासाठी खास पुरणपोळी घेऊन आले. शकुंतला म्हणते, अगं तुझा कामाचा पहिलाच दिवस ना, मग तुला कसं कळलं ग मला पुरणपोळी आवडते ते? सिंधू म्हणते, मी ज्या घरात कामाला जाते ना त्या घरामध्ये मी सगळी वित्तंबातमी काढून येते, कोणाला काय आवडतं काय शेराबाबा आहेत ना त्या शेराबांकडून मी सगळं शिकून घेतलंय. यावरती शकुंतला म्हणते, ठीक आहे ठीक आहे. सिंधू म्हणते, असं नाही, तुम्ही इथे बसा आणि पहिली ही पुरणपोळी खा. मग शकुंतला पुरणपोळी खाते. पुरणपोळी हा शकुंतलाचा वीक पॉइंट असतो. त्यावेळेला मग आता ती म्हणते, खरंच तुझ्या हाताला चव आहे बरं का पोरी, चांगली केलीस पुरणपोळी. आणि हे बघ, स्वयंपाक बनवायला घे आणि एक डबा भरायचा आहे, एक डबा भरून शेराकडे डबा दे. यावरती सिंधू म्हणते, अंदाजे किती माणसांचा डबा भरवू? यावरती शकुंतला म्हणते, बनव, म्हणजे अंदाजे 2-4 माणसांचा डबा बनव. सिंधू विचार करते, हा माझा संशय तर खरा होता, म्हणजे हा डबा आरुष आणि अन्वी या दोघांसाठीच असणार आहे. हा डबा घेऊन जाताना मला यांचा पाठलाग करायला पाहिजे, असं ती विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता रेश्मा येते आणि बाबा हे जरा अतिच चाललंय हा, मला आईंची खूप आठवण येते आहे, आई घर सोडून का निघून गेल्या? यावरती ऋतुराज म्हणतो, काय करू शकतो आपण, तिचा तो वैयक्तिक निर्णय होता, तिने तो निर्णय घेताना आपल्याला विचारलं होतं का? यावरती रेश्मा म्हणते, नाही, पण मला ना आईंची आज खूप आठवण येते. आई असताना काकू मला इतकं बोलण्याची हिंमत करत नव्हत्या, पण हल्ली काकूंचं बोलणं इतकं वाढलंय ना, म्हणजे त्या मला काहीही बडबडतात. आई असल्यात निदान आई माझी बाजू घेऊन ठामपणे उभं राहायच्या.
आत्ता तर त्या काय म्हटल्या माहिती आहे का? तितक्यात तिथे रिषभ येतो आणि म्हणतो, काय झालं रेश्मा? यावरती रेश्मा म्हणते, आत्ता काकू बोलल्या की बिनकामाचा बाप त्याचा बिनकामाचा मुलगा. याच्यावरती रिषभ म्हणतो, हे काय असं काकूंनी अतिच बोलणं झालंय बाबा, काकूंचं हे बोलणं अति झालंय. यावरती ऋतुराज म्हणतो, हो मला पण हे पटत नाही, पण कसं आहे ना, लहानपणापासून वहिनीनेच आम्हाला लहानाचं मोठं केलंय, आईचं प्रेम दिलंय. रेश्मा म्हणते, हो पण रत्नाकर काका बघा, त्यांना ज्या गोष्टी पटत नाहीत ते बोलतात ना. आणि आत्ता तर मी सांगू का, त्या सिंधू आणि राघव म्हणजे राघव भाऊंजीबद्दल नेहमी पार्सलिटीज करतात. राघव भाऊजींनी अन्वीला पळवून लावलं तरी काही त्या बोलतच नाहीत. रिषभ म्हणतो, ते योग्यच केलं, कारण मी पण त्यात त्यांची मदत केलेली आहे. अन्वीचं लग्न त्या प्रमोद सोबत होताना मी नसतं बघू शकलो. यावरती रेश्मा म्हणते, मी सांगू का रिषभ, तू खरं तर सिंधूची मदत केलीस ना, म्हणून काकूंचा तुझ्यावरती जास्त राग आहे. मी सांगते तुम्हाला, तुम्ही सगळेजण काकूंच्या विरोधात आवाज उठवा, कारण काकू दरवेळेला आपल्यालाच बोलतात. असं म्हणत रेश्मा आता रिषभला आणि इकडे दोघांना, रिषभ आणि ऋतुराज या दोघांना सुद्धा रुक्मिणीच्या विरुद्ध भडकवत असते. तोपर्यंत इकडे जेवणाचे डबे भरत असताना शकुंतला म्हणते, अगं तुझं किती काम संथ, पटापट डबे भर की. यावरती सिंधू म्हणते, घाईचं काम शैतानचं काम असतं, म्हणून सावकाश डबे भरते. असं म्हणत ती डबे भरते. तितक्यात तिथे शेरा येतो. शकुंतला म्हणते, शेरा ड्रायव्हरला घेऊ नकोस, आपणच हे टिफिन घेऊन जाऊया, तूच ड्रायव्हिंग कर. शेरा म्हणतो, ठीक आहे मॅडम, तुम्ही म्हणाल तसं. असं म्हणत शेरा आता तो टिफिन घेऊन जाणार. सिंधू विचार करते, ड्रायव्हरला हे घेऊन चालले नाहीत म्हणजे नक्कीच नक्कीच यांना आरुष आणि अन्वी यांना भेटायला जायचं असेल, म्हणून ड्रायव्हरला नेण्याचं हे टाळतायत असा विचार करत लगेचच सिंधू पण या लोकांचा पाठलाग करत येते आणि शकुंतला आणि शेरा कारमध्ये बसणार. तितक्यात सिंधू येते. त्यावरती शकुंतला म्हणते, काय ग तुझं काय आहे? यावरती सिंधू म्हणते, मॅडम तुमचा डबा राहिला ना, तो डबा घेऊन आले. असं म्हणत सिंधू तो डबा देते आणि शकुंतला आणि शेरा कारमध्ये बसल्यावरती सिंधू डिकीत लपून बसते. लपून बसल्यावरती ती लगेचच राघवला मेसेज करते. राघवला मेसेज करते की राघव, मी त्या ठिकाणी पोहोचते आहे, माझं लाईव्ह लोकेशन मी तुम्हाला सेंड करते आहे, तुम्ही तिकडे पोहोचा. असं म्हणत सिंधूचं लाईव्ह लोकेशन राघवपर्यंत पोहोचतं. त्यावेळेला शकुंतलाला कारच्या डिक्कीमधून कसला तरी आवाज येतो. शकुंतला म्हणते, एक मिनिट गाडी थांबव, मला कसला तरी आवाज येतोय. असं म्हणत शकुंतला डिक्की उघडायला सांगते. तोपर्यंत राघव आता इकडे बोलत असतो स्वतःशीच, हे सिंधूचं लाईव्ह लोकेशन आहे आणि ते स्थिर आहे, म्हणजे कदाचित सिंधू त्या लोकेशनवरती पोहोचलेली आहे का, असा विचार करत आता मात्र तो काहीतरी बोलत असतो. मधू हे ऐकते आणि ताबडतोब ती आता शकुंतलाला फोन लावायला काढते. शकुंतला गाडी थांबवते, डिक्की उघडणार, पण तितक्यात नेमका राणीचा कॉल येतो. राणीचा कॉल येतो आणि त्यामुळे सिंधू वाचते. राणी शकुंतलाला म्हणते, मला तुम्हाला काहीतरी महत्वाचं सांगायचं आहे. फायनली राणीसोबत बोलता बोलता मग आता इकडे डिक्की उघडायचं काम राहून जातं. शकुंतला लोकेशनवरती पोहोचते, सिंधू पण उचलते आणि सिंधू आता काय आजूबाजूला परिस्थिती आहे याचा आढावा घेण्यासाठी शकुंतला आणि शेराचा पाठलाग करते.
शकुंतला आणि शेराचा पाठलाग केल्यावरती अन्वी आणि आरुष हे दोघं जण सिंधूला दिसतात आणि सिंधू ताबडतोब या दोघांना कसं सोडवायचं हा विचार करत राघवची वाट पाहत असते. तोपर्यंत राघव येतो. राघव म्हणतो, सिंधू काय झालं? सिंधू म्हणते, आत्ता मी आरुष आणि अन्वीला पाहिलं, माझा संशय खरा आहे, शकुंतलाबाईंनीच त्यांना किडनॅप केलेला आहे आणि त्या खोलीत ठेवलंय. मग राघव हातामध्ये बंदूक घेतो आणि तो ताबडतोब त्या खोलीच्या दिशेने जातो, पण खोलीमधून ते तिघ जण शेरासकट पसार झालेले असतात. राघव म्हणतो, तुला नक्की खात्री आहे की ते इथेच होते आणि त्यांनी तुला पाहिलं तर नाही? सिंधू म्हणते, नाही, त्यांनी मला पाहिलं नाही, पण ते इथेच होते. मग गेले कुठे? सिंधूला काहीच कळत नसतं. मग मात्र राघव म्हणतो, आपल्याला अलर्ट राहायला पाहिजे, नक्कीच शकुंतलाला कळलेलं असेल की आपण इकडे यायला निघालोय किंवा कोणीतरी पाठलाग करतोय तिचा. मग कसं काय आपल्याला या सगळ्यातून आता हे सगळं समजेल? यावरती सिंधू म्हणते, काहीतरी उपाय करायला पाहिजे. इकडे आता मधू येते आणि म्हणते, मी तुम्हाला सांगितलेलं उपयोगाला पडलं ना? यावरती शकुंतला म्हणते, काय थुकरट बातमी दिलीस की राघव तिकडे आला इतकंच ना, आणि या बातमीच्या इतक्या फुशारक्यावरून काय विचारतेस? तुला जे मेन सांगितलेलं ते काम कुठे आहे? त्यांचा दोघांचा प्लॅन काय आहे, काय आहे, हे कुठे आहे? यावरती मधू म्हणते, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? म्हणजे मला तुम्ही एक सांगा की तुमचं लोकेशन राघवला कळलं कसं? यावरती आता रुक्मिणी म्हणते, हे पण मीच सांगणार का ग तुला? यावरती मधू म्हणते, मला असं वाटतंय तुम्ही एकदा नीट चौकशी करा, म्हणजे सिंधू खरंच जेलमध्ये आहे का हे नक्की बघून घ्या. मला नाही वाटत की सिंधू जेलमध्ये आहे म्हणून. यावरती आता मात्र शकुंतला म्हणते, काय बडबडतेस तू, सिंधू जेलमध्ये नाही मग गेली तरी कुठे? यावरती मधू म्हणते, हे पण मीच तुम्हाला सांगू, तुम्ही एकदा नीट खात्री तर करून घ्या कुठे आहे ती, तुम्ही नीट बघून या जेलमध्ये की सिंधू खरंच जेलमध्ये आहे का? असं म्हणत मधू आता इकडे शकुंतलाला मुद्दाम काहीतरी अडकवण्याचा किंवा शकुंतलाच्या मनामध्ये संशय निर्माण करण्याचा प्रयत्न करते आणि ती सांगते, तुम्ही एकदा जेलमध्ये जाऊन खात्री करून घ्या की खरंच तिथे आहे का सिंधू. असं म्हटल्यावरती मग मात्र शकुंतला खूप मोठा डाव रचते आणि तिला घरामध्ये असलेल्या आपल्या कामवालीवरती संशय येतो. कामवालीवरती संशय आल्यावरती शकुंतला तिला आवाज देते, थांब इकडे सुषमा थांब, असं म्हणत सुषमाला थांबवते आणि सुषमाचा डोक्यावरचा पदर काढणार तेवढ्यात तिकडून एक हात येतो, शकुंतलाला तो हात थांबवतो. आता हा हात कुणाचा असणार? तो राघव आहे का? राघव शकुंतलाला या सगळ्यामध्ये थांबवायला आलाय काय? नक्की काय गोष्ट आहे हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.